महालक्ष्मी एक्सप्रेस पुरामध्ये अडकली होती. तात्काळ माझ्यासमोर त्यावेळी नाव आलं ते शिंदे साहेब. शिंदे साहेब, रवींद्र चव्हाण त्या ठिकाणी पोचले. बोटीमध्ये साप घुसत असताना देखील त्या बोटीतनं प्रवास करून त्या ठिकाणचे जे प्रवासी आहेत त्या प्रवाशांना बाहेर काढलं.
फलक तू, गरज तू, बरस तू, धूप में छाँव की एहसास तू.
काही पत्रकार देखील त्या ठिकाणी अडकलेले होते. त्या पत्रकारांनी प्रत्यक्ष ही सगळी घटना बघितली आणि त्यांनी देखील नमूद केली की ज्यावेळी अनेक प्रशासनातले लोक देखील हिंमत करू शकत नव्हते, अशा वेळी या लोकांना पुरातनं बाहेर काढण्याचं काम हे शिंदे साहेबांनी केलं.
होगा इतिहास का ताज तू.
की पब्लिकचा माणूस आहे, पब्लिक दिसली की रमतात, त्यामुळे लोकांनी घेरलं की त्यांचे सगळ्या समस्या सोडवल्याशिवाय ते काही बाहेर पडत नाही.
सबको लेना साथ जोड़ के.